बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण एक्केचाळीसावे. उन्ह तापू लागली होती. मोटची बैल मागं पुढं ओढताना कासऱ्यांना हात काचत होते. रोज रोज मोठ हाणून हाताच्या तळव्यांना कोळीक आली होती. तळवे लाले लाल झाले होते. रक्त फुटते की काय अशा झिंझिण्या येत होत्या. पायाच्या नळ्या दुखत होत्या. नाड्यावर बसून मांड्याही दुखत होत्या. सोसवत नव्हतं. मोठ थांबवून चालत नव्हती. मोठ थांबली की पाण्याची आट जाई. काहीतरी पोरांनी घोटाळा करून ठेवला असेल असं समजून दादा धावत येत. मग अंगाचा थरकाप होई. म्हणून न थांबवता मोठ हाणावी लागे. सूर्य वर वर सरकत आला आणि बिळास गौंडाला पोरं दिसली. शिळा घालत होते, हातानं पालवत होती. मग माझ्या लक्षात आलं, आज शाळेचा निकाल आहे. काय करावं कळत नव्हतं. मोठ थांबून जायचं कसं? कामाचे तर हातघाई चाललेली. एवढ्यात दिंड्याचा गडी मुका पाणी न्यायला आला. तो मुका होता, मांगाचा होता, पण फार समजूतदार होता. त्याला मी हातवारे करून, थोडी मोठ चालवशील का? मला शाळेत जाऊन यायचंय. धावत जातो आणि पळत येतो. आज आज माझं पास नापास आहे, असं सांगितलं. मुक्याला माझी बोली समजली. काकुळतीचं बोलणं कळलं. माझ्या मनाची आच माझ्या डोळ्यांच्या कणवेतून भावली. त्यानं मांडो लावली. मातीची घागर धावेजवळ ठेवली. माझ्या हातातला कासरा घेतला. माझ्या पाठीवर हात ठेवून मुक्कपणेच मानानं म्हणाला, खुशाल जा, मी आहे, काळजी करू न ग. येताना पेढे घेऊन ये पास झाल्याचं. त्याचा भाव, त्याचे प्रेमळ डोळे, मायाळू नजर खूप धीर देती झाली. मोठ थांबवायची नाही, नाहीतर आट गेलेली दादांना कळेल. मी मोठवर नसलो की वाळूत पुरतील मला, असं त्याला म्हटलं. त्यानं छातीवर हात ठेवला. डोळ्यांच्या भाषेत बोलला, खुशाल जा, मी आहेच.
त्या मुक्या जीवानं हमी दिली. मोटा चालू राहिल्या. पिकाच्या आडानं नदीपात्रातलं काही दिसत नसे. पाण्याची आट आली तरच दादांना कळणार होतं. मुक्यानं हमी दिली होती. मी काटा काटानं दडत दडत नदी ओलांडली. बिळाशीच्या बाजारवाटेच्या पांदीला लागलो. धूम ठुकली. शाळा गाठली. पोरांचं पास नापास सांगून झालं होतं. मार्क कळले होते. परतीच्या वाटेला लागली होती सगळी. मी घाम्या घूम होऊन मळक्या पैरणीनिशी शाळेत गेलो. महाजन सरांना निकाल विचारला. ते म्हणाले, तुझा निकाल राखून ठेवलाय, हेडमास्तरांना भेट. मी गोंधळून गेलो. घाम फुटला. काय झालं असावं कळेना. नापास तर झालो नसेल ना असं वाटलं. छाती धडधडू लागली. मी व्हीपी काकांपुढं भीत भीत उभं राहिलो. व्हीपी काकांनी चष्म्यातून माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाले, निकाल हवाय? हो, मी खालच्या स्वरात म्हणालो. देता येत नाही. तुझी तीन महिन्यांची फी राहिली आहे, ती भरल्याशिवाय निकाल द्यायचा नाही असं ठरलंय. आणलीस फी? मी मानेनच नाही म्हटलं. माझा चेहरा पडला. डोळे दाटून आले. सारा उत्साह मावळला. सारी मुलं आनंदात आपापल्या गावांच्या वाटेला लागली होती. मी जड अंतकरणानं पांदीच्या वाटेला लागलो. मोठं जवळ आल्यावर मुक्यानं खुनेनंच विचारलं, पेढा आणला? माझ्या मनाचे कड मुक्याला कसं सांगावं? आईला सारं सारं सांगितलं. ती दुःखित झाली. तिनं बिळाशीच्या बाजारात माडग्याला ठेवलेलं वर्ण पावटं विकलं. आल्या पैशातनं फी भागिवली. पास नापास पाहिलं. माझा वर्गात दुसरा क्रमांक आला होता. फिपी काकांनी पाठ थोपटली. हातातलं मार्कशीट पाहत मी वळलो. तेवढ्यात फिपी काका म्हणाले, पुढं काय करणार नलगे? मी मागं वळलो. म्हणालो, शिकणार की, पण इथं अकरावीचा वर्ग यावर्षी निघणार नाही. मी बघतच राहिलो. ते पुढे म्हणाले, यंदा अकरावी वर्ग चालू ठेवायला सरकारनं परवानगी नाकारली आहे. तुला दुसरीकडे जावं लागेल, शिराळ्याला, इस्लामपूरला किंवा कोल्हापूरला. माझ्या साऱ्या मनोरथांचं पाणी पाणी झालं.
आमचा तालुका मागासलेला. जिकडं तिकडं डोंगरच डोंगर, आल्यात डोंगर पल्यात डोंगर, मध्येच हा वारणा खोरा, बाकी सारा जंगली मुलूख. शंभर दीडशे मैलांच्या टापूत फक्त चार ठिकाणी सातवीपर्यंत शाळा. भेडसगाव, बांबवडं, सरूड, मलकापूर. हायस्कूल तिकडं कोल्हापूरपर्यंत नव्हतं, इकडं शिराळा, इस्लामपूर इथेच फक्त. बाकी सारा मुलूक अडाणी. पंधरा वीस मैलावर चौथीपर्यंत शाळा असायची. गरिबी मुलूकभर वेटोळं घालून बसलेली. पोट भरण्यासाठी मुंबई गाठायची. कामाटी म्हणून आयुष्य घालवायचं हेच नियतीनं कपाळी डागलेलं. माझ्या गावाला सातवीपर्यंत शाळा म्हणून कसं तरी शिकलो मी. बिळाशीला हायस्कूल काढण्याचं पुण्य कुणा महात्म्यानं घेतलं म्हणून निदान दहावीपर्यंत तरी रडत खडत चार बुकं शिकलो. गाव जवळ होता, भाग आपलाच होता, नजरेखालची वाट होती, दोन्ही गावच्या पानोठ्यांची ओळख होती, परिचयाचा मुलूख होता. बिळाशी गावाचं अद्भुत मनात ठसलं होतं. माणसांच्या ओळखी पाळखी दाट झाल्या होत्या. आता कुठं जायचं आणि ते शक्य आहे का? आधीच घरात कुणालाच मी शिकावं असं मनापासून वाटत नव्हतं. आईच फक्त तळमळत होती. आपला जीव मारून मला पैसे दे, चटणी भाकरी दे, महादेव काळेला माझ्यासाठी भाकरी थापून दे. ती ती फार मायाळू होती. तिला गरीब बापड्यांची कणव वाटे. दादांना तर मी नोकरी करावी असंच वाटे. दिंड्याने केलेल्या खुनापासून तर आमच्या घराची शांती राहिली नव्हती. त्यांच्या शेतात राबायचं, रक्त आटवायचं, दाणं मळलं की सारं खळं भरून दिंड्याच्या घरात खंड घालावा लागत होता. ओढाताण होत होती. सारंच ओढग्रस्त झालं होतं. आभाळाखाली सदान कदा उघडा हात. श्री म माटे यांच्या बन्सीधर आता कुठे रे जाशील या कथेची आठवण तीव्रतेने झाली. त्या बन्सीधरासारखाच मी आगतिक बनलो होतो. माझी कोंडी झाली होती. आता कुठं जायचं? माझ्याच वाट्याला असं कसं यावं? मी अकरावीला गेल्यावरच शासनाला वर्ग बंद करण्याची दुर्बुद्धी का व्हावी? इतर मुलं शाळेला कुठं जायचं ते ठरवून मोकळी झाली होती. कुणी कोल्हापूरला तर कुणी कुठे. बाबूराव वकिलांचा मुकुंदा तासगावला आपल्या भावाकडे जाणार होता. मी दादांना विचारलं तर म्हणाले, बस झाली शाळा, आमची ताकद नाही, नोकरी बघ कुठं तरी आता. आणि आता माणसं कामाला असतील तेवढी कमीच पडत्यात, तू आपलं शात बघ.
दादांचं नेहमीचं पालुपत चालूच. आईला विचारलं तर म्हणाली, आबाला विचारूया, कोल्हापूरला नेतूया काय ते बघूया, खाना राहण्याची सोय होईल. आबा आल्यावर आबाला विचारलं तर तो मला जमणार नाही असं स्पष्ट म्हणाला. मला फार वाईट वाटलं. आई तर गपगुमान झाली. खरं तर वालू वहिनी कोल्हापूरला होती, जेवणाची सोय झाली असती. वकारीत कुठंतरी कोपऱ्यात राहिलो असतो, कसं तरी निभावून नेलं असतं. पण आबानं साफ नकार दिला. म्हणाला, माझी बायको आम्हा दोघांच्या पोटासाठी करून घालतीया तेवढं पुरं झालं, ते शिरगाव हाय. आई समजुतीनं म्हणाली, अरे आबा एका सालापुरता हाय हे, दोघात तिसरा वडून न्यायचा, नाहीतर त्यानं कुठं जायचं? जाऊ दे कुठं जायचं तिकडं, शाप सांगून ठेवतो, पुण्यांदा मला विचारायचं नाही. आबानं तटके फट केलं. माझा मार्गच कुठला? दुसरीकडं जावं तर खर्चाला काय करायचं, कुठून आणायचा खर्च? आबा, तात्या, दादा यांना माझं शिकणं नको होतं. आप्पा गप्प असायचा, तो काही बोलायचा नाही. आईचा मात्र जीव तुटायचा. काय करावं कळत नव्हतं. या पंधरवड्यात शाळेचं होय नाही ठरवणं गरजेचं होतं. आमच्या गावची दत्तू लगारे, अशोक पाटील, ज्ञानदेव पाटील, जी एन पाटील अशी मुलं कोल्हापूरला खोल्या घेऊन शिकत होती. पण आपल्याला शहरातला खर्च झेपणारा नव्हता. इतर मुलं काय करणार आहेत म्हणून चौकशी करायचं ठरवलं. एक दिवशी जगन्नाथ तांबे काय करणार आहे म्हणून चौकशी करायला मांगवाड्यात गेलो. वाटेत नानाची बायको मागून आणल्या शिळ्या पाक्या भाकरींचं तुकडं करून वाळवत असताना दिसली. असं कसं जिनं माणसाच्या नशिबी, असा प्रश्न मला भेडसावू लागला. ती मला पाहू लागली. इकडं कुठं रे लेकरं आलायस? जग्गूकडं आलोय. तेवढ्यात वाकल्या छपरातून जग्गूच बाहेर आला. मी तिथं गेलो, म्हणालो, शाळेचं काय करणार आहेस? त्यावर थकीस्त झाला म्हातारा बाप बडका बाहेर थुंकत म्हणाला, गरिबांनी कुठं जायचं शिकायला, हातात तांबडा पैसा नाही, झालं तेवढं पोटापुरतं पुरं झालं, जगासंग काय व्हायचं ते होईल. जगन्नाथ चेहरा पाडून उभा होता. इथं तिथं लिंपलेल्या खोपटानं कशी तरी सावली देण्यासाठी तग धरलेला. जगन्नाथाच्या बानं मुंबई सोडल्यापासून डोसकं टेकायला गाव धरला होता. गावचं कामधाम निभत नव्हतं. गावठी कामाची सवय मुंबईच्या गिरणीनं पार मोडून टाकली होती. खोकला जडविला होता.
माझी आशा मोडत चालली. बिळाशीला शाळेला येणाऱ्या बऱ्याच मुलांना घरी बसावं लागणार होतं. शाळेचा नाद सोडला होता. बाळकृष्ण चौगले, एस एल पाटील यांचं शिराळ्याला जायचं ठरलं. महादेव काळे याला भेटायला जावंसं वाटलं. खंडातल्या कलमी आंब्याचं पिकवान छपराच्या मागं घातलं होतं. त्यातलं चार पाच आंबं घेतलं आणि भर उन्हाचा वाटेला लागलो. आमच्या डोऱ्याच्या गौंडावरनं शिवारात शिरलो. जिकडं तिकडं रणरणणारं ऊन, उघडं बोडकं रान झळा मारीत पोळणारं होतं. कसलं ते माणूस शिवारात दिसत नव्हतं. सारं भयान वाटणारं. पाय डोकं तापलेले. राना आडरानातनं धाकट्या शिराळ्यात पोचलो. महादेवाचा म्हातारा बाप घरासमोरच्या बाबळीच्या फाटक्या सावलीला धापलत पडलेला. महादेवचा सावत्र भाऊ कुणा कुरवाड्याचं पायतान सांदरीत बसलेला. सावत्र भाऊजय हातात मिश्री घेऊन चौकडीजवळच मिश्री घासीत बसली होती. काहीसं करणाऱ्या महादेवानं मला बघितलं आणि बाहेर आला. जवळच असल्या जुनाट कुजक्या पात्याच्या मांडवाखाली कुजक्या कातड्याच्या वासात दोघं बी बसलो. तोच म्हणाला, उन्हाचंच आलास, शाळेचं काय करावं कळेना. अकरावीचा वर्ग बंद झालाय, दहावीचा बी वर्ग बंद होणार आहे म्हणतात. खरं काय? होय. मग काय करणार आहेस? त्यावर महादेवची सावत्र वहिनी मिश्री थुंकीत म्हणाली, गावकी आहे की, आम्हाला निभत नाही आता. सरळ गावाची तुटकी चप्पल सांधवून पोटं भरायची, असं तावा तावाना बोलून पुढं म्हणाली. होय रे पोरा, तू कुरवाड्याचा आहेस, तुला निबल शिकायला, आम्ही बलू त्याचं. बामणाच्या पायरला जाऊन बसायचं नाही आम्हाला. असं बोलून तिनं मिश्रीचा घसारा दातावर मारीत मलाच प्रश्न केला, तुझं लगीन झालंय काय? नाही, मी म्हणालो. हेच माझ्या दिराचं झालंय, बायको आहे त्याला, उद्या पार होईल. कुणी पोटाला घालायचं ह्यासनी? शाप शिकवायचं नाही आमासनी. तू त्याला हुलीवर घालू नगस, वाट धर आपली. मी तिचं बोलणं ऐकून चकित झालो, गडबडून गेलो. सारी गप्पगार झाली. एखाद्या कैदासिनी सारखी ती तोडून बोलत होती. तिचा नवरा गप्प होता. महादेवला काय बोलावं सुचेना. मी उठलो, हातातला आंब महादेवाच्या पुढं ठेवलं, घराकडे वळून बघितलं. आतल्या चौकटला धरून महादेवाची गोल चेहऱ्याची एवढीशी बायको भरल्या डोळ्यांनी पाहत होती. मी गावची वाट धरली.
रणरण त्या भयान शिवारात शिरलो. मागं वळून पाहिलं. सावरीच्या झाडाखाली महादेव माझ्याकडे बघत उभा होता. अंगभर फुललेली आगीसारखी सावरीची लाले लाल फुलं उन्हाच्या चटक्याने भाजून निघत होती आणि दोघांच्याही काळजाला चटका बसला होता. अंगभर फुललेल्या लाले लाल फुलात असूनही बिचाऱ्या सावरीला सावली मिळत नव्हती. माझ्या डोळ्यांपुढून ते सावरीचं लाले लाल झाड जाता जात नव्हतं. मी निर्धार केला. बिळाशीची मुलं शिकायला शिराळ्याला जाणार होती. बाळकृष्ण चौगले, एस एल पाटील यांनी शिराळ्यात खोल्याही घेतल्याचं कळलं. वैशाखाचा महिना कडक उन्हाळ्याचा असला तरी फुलत्या वसंत ऋतूच्या नव्या पालवीनं गारवा धरला होता. पानगळ झालेल्या भुंड्या झाडांना कोळीक धरली होती. रानातलं पेर संपत आलं होतं. मृग मोहरायला फार काळ उरला नव्हता. मी मन लावून दादांच्या बरोबरनं कामं झटवून केली. लोहार गुरुजी, केशव मास्तर यांना माझी काळजी होती. त्यांनी दादांना समजावलं. म्हणाले, चंद्रुदा, आता पोराचं एकच वर्ष उरलंय, तेवढं पार करू दे. त्यासाठी काहीही कर, आडवा पडू नकोस. पोर मॅट्रिक पास झालं की कुठं बी नोकरी लागेल, एवढं वर्ष कडकाड. दादा नुसता ऐकून घेत, मनाचंच करीत. अजून त्यांच्या मनाचा थांग लागत नव्हता. माझी चिकाटी तितकीच चिवट होती. आई माझ्या पाठीशी होती. तिनं मनोमन मनाची तयारी केली होती. मी एक एक दिवस जाईल तसा बेचैन होत होतो. निदान शिराळा गाव बघावा, तिथली शाळा बघावी, जमलं तर कुठे खोली मिळते का बघावं म्हणून आईला विचारलं. आईनंच तोडगा काढला. बिळाशीच्या बाजारला जाऊन आल्यावर संध्याकाळी जेवायला वाढताना दादांना म्हणाली, बाजारात भाटवड्याची माणसे भेटली ती. मग दादा चिंगाचा सांगावा होता. दादा काही बोलला नाही. मला कोणीतरी येऊन बघून जावा असं सांगावा धाडलाय. बरी आहे ना मग? कसं सांगावं? कधी नाही ते सांगावा धाडलाय. माणसं बघावीशी वाटत असतील. नमाला द्यावा लावून, आता पेरण्या बी झाल्यात. दादा काही बोलला नाही. उद्या जाऊन बघून तरी येऊ दे. दादा काही बोलला नाही. आईनं पडत्या फळाची आज्ञा झेलली. मला भल्या सकाळी भाकरी बांधून दिल्या आणि वाटेला लावला. मी उजाळायला नदी ओलांडून रिळं ओढा मागं टाकला.
चालत पावल्याची खिंड गाठली. एकटा पोर. एक दोनदा नाथाच्या यात्रेला येऊन गेलो होतो, त्यामुळं वाट फारच अनोळखी वाटली नाही. याच वाटेनं पोटगी डोक्यावर घेऊन वर्षभर हेलपाटं घालायचं होतं. येणं जाणं घडणार होतं. मला या वाटेचा जिव्हाळा वाटू लागला. पंधरा मैलांचा एकाकी वाटेचा रपाटा मारून शिराळ्यात पाय ठेवला. हे गाव आता नव्या नात्यानं माझ्यापुढं उभं होतं. विचारत विचारत जाता न्यू इंग्लिश स्कूल अशी पाटी असलेली शाळेची इमारत पाहिली. कितीतरी वेळ फाटकाजवळ रेंगाळत राहिलो. मी या शाळेत शिकायला येईन का, तसं घडेल का, अशी संभ्रम निर्माण करणारी प्रश्नांची मालिका डोक्यात उठत होती. पुन्हा पुन्हा पाहत होतो. एकाकी भयान डोंगर वाटेनं माळामागे माळ मागे टाकीत सांज सावल्या परतताना चिंगा अक्काच्या दारात उभा राहिलो. मला एकटाच अचानक अल्ला पाहून अक्का चकित झाली. आनंद आणि आश्चर्य दोन्हीही तिच्या डोळ्यांत उभे होते. अजूनही घरात विरोध होता. आबा तात्या हमालीसाठी वखारीत झिजत होते. त्यांचा माझ्या शिकण्याला विरोध होता. दादा तर तयारच नव्हते. आप्पा गप्प असायचे. आनंदा तर लहान, मी शिकावं असं त्याला वाटे, पण त्याच्या मताला किंमत नव्हती. आई मात्र ठाम होती. मागे एकदा भल्या पहाटे कुडबुड्या जोशानं ह्यो तुझा ल्योक मोठा होईल असं सांगितलेलं आईच्या काळजात कोरलं गेलं होतं. तिच्या तोंडातून आलेला शब्द मला पृथ्वी तोलाचा होता. आणि म्हणून तर मी शिराळ्याच्या ब्राह्मण आळीत खोली ठरवली. मनाची तयारी झाली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.